मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज घेऊन आले आहे ते म्हणजे झणझणीत ठेचा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया अस्सल कोल्हापुरी झणझणीत ठेचा. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली नवीन डिश घेऊन येते हे लगेचच तुम्हाला समजेल. तर पहा, इथे मी हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून घेतले आहेत. तिथे 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. इथे लहान एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि तिथे चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे कढईमध्ये मी अगोदर तेल घालून घेतलं आहे आणि इथे गॅसची फ्लेम मी हाय केली आहे. आता आपण तेल तापले का पाहूया एक शेंगदाणे घालून. तर पहा, इथे सगळे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून थोडीशी क्रिस्पी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ह्यांना व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. इथे गॅसची मीडियम फ्लेम आहे. इथे आपल्याला अस्सल कोल्हापुरी झणझणीत ठेचा करायचा आहे. शेंगदाणे इथे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर पहा, इथे शेंगदाणे आपले व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. पहा, कलरही चेंज झाला आहे. आता हे सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर इथे पहा, शेंगदाणे मी काढून घेतले आहेत. आता इथे याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे आणि लगेच साईडला जायचं. आता इथे व्यवस्थित मिरची आपल्याला तेलात उलटी पालटी करून घ्यायची. आता याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवून घ्यायचं. इथे गॅसची फ्लेम मी मिडियम करत आहे. मीडियम फ्लेमवरती आता 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे मिरची. आता पहा, इथे आपल्याला पुन्हा मिरची हलवून घ्यायचं आहे.
अजून इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटं अशीच मिरची मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे. पुन्हा पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम पुन्हा मी मीडियम करत आहे. आता पहा, झाकण काढायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करून घेत आहे. आता मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पहा, मिरची काढून घेतली आहे. आता ही आपल्याला थंड विसरत 10 मिनटं अशीच ठेवायची आहे. तर पहा, इथे मिरची आपली थंड झाली आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे तुम्ही ठेचणार असाल तरीही चालेल, खूप छान टेस्ट लागते आणि ठेचा तो दिसायलाही खूप छान दिसतो. आता ह्याला लावून घ्यायचं आहे. तर पहा, थोडे अशा मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे वरची बाजू. तर पहा, इथे मिरची आणि लसूण मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता आपण शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे असा बारीक करून घेतला आहे. खूप ही बारीक नाही केला आणि खूप ही मोठंही नाही. याच्यामध्ये मोठे मोठे शेंगदाणे तसेच आहेत. पहा, आता हे सगळं काढून घ्यायचं आहे ठेच्यामध्येच आपल्याला. तर पहा, इथे पुन्हा मी गॅसची फ्लेम ऑन करून घेतली आहे आणि इथे आपले शेंगदाणे आणि मिरची पहा असे बारीक करून झाले आहे आणि शेंगदाणे पहा किती मोठे ठेवले आहेत मी. आता तेल गरम करून घ्यायचं आहे.
आता पहा, इथे जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी जिरे घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये जर तुम्हाला कढीपत्ता हवा असेल तर कढीपत्ता घालू शकता. आता याच्यामध्ये हा ठेचा घालून घ्यायचा आहे. आणि आता इथे शेंगदाणे आणि मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पहा, व्यवस्थित असा ठेचा मिरची, शेंगदाणे, मीठ, लसूण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. पहा, किती छान असा झाला आहे ठेचा आपला. आता इथे गॅसची फ्लेम मिडियम करत आहे आणि पाहू शकता किती छान असा गावरान पद्धतीचा कोल्हापुरी ठेचा झाला आहे. बघा, आता हा ठेचा ज्वारीच्या गरम गरम भाकरीसोबत खायला घ्यायचा. जर तुम्हाला राधिका किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिका किचनला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल.